सो आता झालेले आहेत 9:45 झाले. हा आहे बसली, कारण काही कामामुळे पटपट पटकन आवरून येता येतं. आता थोडंसं इथं विहान सगळ्यांकडे जातोय, खेळतोय वगैरे. So hello, hi, good morning. Me Poonam and welcome back to my channel. कशात सगळे? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेमध्ये आहे. आणि आज मी तुमच्यासोबत ना विहानचं म्हणजे दिवसभराचं काय फूड देते ते मी शेअर करणार आहे. सो बरेच दिवस झाले केलं पण नव्हतं, तुम्ही कमेंटमध्ये पण मला विचारत होता. आणि खास करून मी हा व्हिडिओ ना गावाकडे ह्याच्यासाठी शूट करते की म्हणजे जेव्हा पुण्याला असतो ना तेव्हाचं ते रुटीन वेगळं असतं, गावाकडचं रुटीन वेगळं असतं. आणि गावाकडे ना एवढं छान मुलं खेळतात फिरतात, त्यामुळे त्यांना आवर्जून अशी खूप भूक लागते आणि त्यामुळे ते व्यवस्थित खातात. ही विहानचा आल्या आल्या थोडे नखरे केला त्यानं, म्हणजे व्यवस्थित खात वगैरे नव्हता, पण आता तो छान खायला वगैरे लागलेला आहे. सो आज दिवसभरामध्ये मी त्याला काय काय देते, किती वाजता देते, विथ टाईम मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. सो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला ह्याच्यातून काहीतरी आयडिया येईल आणि तुम्हीही मग ते तुमच्या बाळासाठी स्टार्ट करू शकता. आणि आता विहान उठला होता, 8ला उठला होता आणि आता झालेले आहेत 8:30. त्याच्यासाठी मी इथं दूध बनवून ठेवलेलं आहे. नॉर्मल दुधामध्ये रात्रीचे भिजवलेले ड्रायफ्रुट्स वगैरे मिक्सरला बारीक करून दुधाला छान उकळी काढून घेतलेले आहे. आणि आता ते सगळ्यात अगोदर मी विहानला देणार आहे. सगळ्यात अगोदर कोमट पाणी दिलं होतं, त्याच्यानंतर एक फेरफटका मारून आलेला आहे तो दीदीसोबत. आणि आता त्याला मी वाजलेले आहेत आत्ता 8:30 आणि त्याला आता मस्त गरम गरम दूध देते अगोदर. आणि मग दिवसभरामध्ये काय काय देतील ते तुम्हाला व्हिडिओ बघितल्यानंतर समजेलच. सो चला तर अगोदर स्टार्ट दुधानेच करणार आहे मी. सो हे इथं मी विहानसाठी दूध बनवलेलं आहे. याच्यामध्ये रात्रीचे भिजवलेले सगळे ड्रायफ्रुट्स आहेत. भरपूर पण नाही घालायचे, नाहीतर मग उष्णता होऊ शकते मुलांना, त्यामुळे प्रमाणात आपण घालायचे. आणि मग मी छान उकळी काढून घेतलेले आहे. थोडीशी आपण ह्याच्यामध्ये वेलचीची पावडर वगैरे टाकली तरी चालते, कारण मग फ्लेवरनं ते पटकन खातात पण, म्हणून मग मी असं करून देत आहे त्याला. आता भरपूर दूध देत नाही मी, एवढंच देते. ह्याच्यामधलं पण कधी कधी तो ठेवतो, कारण भरपूर दूधच पिला ना सकाळी मग त्यांची कशी भूक मिटते आणि मग ते बाकीचा नाश्ता जो असतो ना तो मग ते खायला बघत नाहीत, म्हणून मग मी एवढंच देते दूध त्याला. सो आता झालेले आहेत 9:45 झालेले आहेत आणि विहानची आंघोळ झालेली आहे, मॉलिश आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे. सो आता थोडा वेळ तो बसतो इथं आणि आज नाश्त्यामध्ये मी करणार आहे तर विहान खातोय, आप्पे खातोय. हे सगळं मिक्स डाळींचे आप्पे आहेत. सो नाश्त्यासाठी आज हे बनवलेलं आहे. जे काही म्हणजे घरी अवेलेबल असेल त्यामधून मी आता सध्या तरी त्याला असं नाश्ता बनवून देण्याचा प्रयत्न करते, कारण काही गावी असल्यामुळे काही आपण दिलं तरी ती मुलं खूप छान खेळली की खायला बघतात. सो कधी पोहे असेल किंवा कधी उपमा केला किंवा काय असेल तर तेच मी देण्याचा प्रयत्न करत आहे, जेणेकरून तो छान खातो पण. सो आज काल म्हणजे आईनं आप्याचं भिजत घातलं होतं, सो हे होतं म्हणून मी हेच देतं, वेगळं आता काही बनवून देत नाही, कारण हे सगळं मिक्स डाळींचं असल्यामुळे ते खूप छान पौष्टिक आहे. सो त्याला मी आता थोडंसं बारीक बारीक करून थोडंसं भरवून घेते मी. तो स्वतःच खायला लागलेला आहे. <laughs> त्यामुळे त्यांना हेच बनवून दिलं पाहिजे, तेच बनवून दिलं पाहिजे किंवा त्यांच्या पाठीमागून खूप असं खाऊ घेऊन फिरण्याची गरज नाही आहे. मुलांच्या जेवढ्या छान ॲक्टिव्हिटीज होतात तेवढं ते छान खातात पण. सो बघा आता विहान ही आपणहून खायला लागलेला आहे. तो इतका गल्लीमध्ये फिरायला लागलेला आहे ना की अक्षरशः त्याला ओढून घरामध्ये घेऊन यावं लागायला लागलेला आहे. आणि खाण्यापिण्याच्या अगोदर थोडा आल्या आल्या नखरे केला, आता मस्त छान आपणच खातोय तो. थोडंसं त्याला इकडं तिकडं काही दाखवत भरवलं ना की खाऊन. तर छान आंघोळ वगैरे झाली, कपडे वगैरे धुवून मग मी थोडा वेळ इथं उन्हामध्ये बसलेली आहे. म्हटलं की तिथं तर मला एवढा वेळच भेटत नाही पुण्यामध्ये की निवांत जाऊन चला वरती टेरेसवर थोडा वेळ उन्हामध्ये वगैरे बसले, कारण काही कामामुळे पटपट पटकन आवरून येता येतं. आता थोडंसं इथं विहान सगळ्यांकडे जातोय, खेळतोय वगैरे. सो त्याचं कसं आहे, त्याला ओढून ओढून खाण्यापुरतं घेऊन यावं लागायला लागले. सो आता तो बाहेर गेला होता, त्याच्यासाठी अंड ठेवले उकडण्यासाठी आणि मी इथं थोडा वेळ निवांत पाठीमागे घेऊन बसली होती, छान कपडे वगैरे धुवून. असं बसायला खूप आवडतं मला पण, असं कामं काही नसतील ना तर छान वाटतं बसायला. सो आता थोडंसं त्याला अंड उकडलेलं ते मेन म्हणजे लाईट नव्हती सकाळपासून, तो वेट करत होतो, जस्ट आत्ता लाईट आलेली आहे. अगोदर उकडलेलं अंड देते आणि त्यानंतर मग तो झोपेल. आता त्याचा झोपेचा टाईम होतो, 12ला किंवा 11ला झोपतो, कधी 12ला झोपतो, असं काही त्याचा फिक्स असा टाईम नसतो. सो तो आता झोपला की मग मी त्याच्यासाठी थोडंसं मेथी वगैरे नीट करून ठेवलं आणि घरच्या शेतामधले वाटाणे आहेत त्याचा मस्त असं थोडासा भात करेन मी, खिचडी भात टाईप, कारण असं पोटभर दिलं की तो छान खातोही. त्यामुळे म्हटलं की चला आता भात वगैरे बनवायचा आहे. चला आता ते अंड उकडलेलं असेल तर ते अगोदर मी त्याला हे करते, नाही तर तो ते खायच्या अगोदरच झोपेल. लाईट पण नव्हती म्हणून मग मी थोडा वेळ पाठीमागे बसली होती. पार पाणी आटायला आलेलं आहे. सो आता मी ते बंद करते, थोडं थंड करून विहानला. म्हणजे दीदींच्या घरामध्ये हा खाऊ ग खाऊ, हा गरम आहे, हा आहे, हा गरम आहे. थंड झालंय का बाळा? टीव्ही लावायची आहे का? चालू कर तू, चालू करतो का? अंजू कर की बाळा आता.
<laughs> काय करायला लागलं असते तसं? नोज कुठं आहे विहानचं? विहानला नोज नाही. विहान, तीत तीत दाखव तुझे. माय सोनू, काय करतोय दादा? दादा दादा. हा, उमा उमा. हा, ममम खाल्ला काय विचार दादाला. ममम खाल्ला काय विचार. सो मी आता विहानसाठी इथं थोडंसं मेथी आणि घरच्या शेतातले मटार आहेत त्याचा राईस बनवत आहे. सो कुकरमध्ये थोडंसं मी तूप टाकलं आहे आणि तेल टाकलं आहे, कारण फक्त तूप घेतलं की कशी फोडणी पटकन जळली जाते, त्यामुळे थोडंसं तेल तूप टाकलं आहे. आणि त्यानंतर मग थोडंसं इथं कढीपत्ता आहे, बाकी सगळं कट करून घेतलेलं आहे. आणि मेन म्हणजे सांगायचं झालं तर ना, विहाननं पूर्ण एक खाल्लेला नाही आहे, त्याच्यामधलं थोडंसंच खाल्ला होता. आणि कधी कधी असंच करतो, त्याला आवडलं तर खातो, नाही आवडलं तर नाही खात. मग मी एवढं काही त्याला फोर्स करायला जात नाही. त्याच्या आता म्हटलं की थोड्या वेळाने त्याचा जेवणाचाच टाईम होतो. आणि मी मोस्ट ऑफ विहानला आठवड्यातून दोनदाच अंडं देते, त्याच्यावरती मी त्याला देत नाही. आणि तुम्ही म्हणाल तर चिकन किंवा मटन ह्याची मी त्याला बिलकुल टेस्टही दाखवलेली नाही आहे आणि फिश पण नाही दिलेला आहे. मला नाही वाटत त्याला एवढं द्यावं, त्याला मोठं जेव्हा होईल तेव्हा मग देता येतं म्हणून. आणि व्हेजमध्ये तर कितीतरी प्रकार आहेत, ते आपण त्यांना देऊ शकतो. सो त्यामुळे मग मी काही ते त्याला देत नाही आहे सध्या तरी. जेव्हा तो मोठा होईल तेव्हा, जेव्हा कळेल तेव्हा तो खाईल. मला देऊ काय माहीत, मला त्याला असं नॉनव्हेज देऊ वाटत नाही फक्त, म्हणून मी त्याला अंडच तेवढं देते. आणि इथं मी तिखट नाही तर थोडीशी पिकलेली मिरची टाकले, कारण मग ती थोडी तिखटला कमी होते त्यामुळे. आणि थोडंसं कांदा, आलं, लसूण, कढीपत्ता छान भाजून घेते. टोमॅटो टाकते. तांदूळ दोन शिट्ट्या काढून घेते. बस इथं माम गरम आहे. हा, माम गरम आहे, बस. गरम आहे हा बाया, गरम आहे. धर. अरे थांब की. सो विहानना जवळजवळ 3:45 झालेले आहेत आणि तो आत्ता झोपलेला आहे. म्हणजे दिवसभरातून तो सकाळी जेव्हा 8ला उठलाय तेव्हापासून झोपलाच नव्हता. सो तो आत्ता झोपलेला आहे.
तर मग मी झोपलाय तसं म्हटलं की त्याच्यासाठी सफरचंद आणि बीटरूटचं इथे ज्यूस बनवलेला आहे. अगदी सिम्पल बीट आणि सफरचंद दोन्ही बारीक बारीक कट करायचे, मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून हे छान फिरून घ्यायचं आणि मुलं कसं हे छान आवडीने पण खातात. विहानला बऱ्याच दिवसांना दिलं ना की तो छान खातो हे. सो तुम्हाला विहानचा आवाज येत असेल तर आत्ता वाजलेले आहे 6:15, म्हणजे तो 3:45ला झोपला होता, तो आत्ता उठला आहे. म्हणजे बघा तुम्ही किती वेळ तो झोपला होता. सो आता त्याला थोडंसं खालती जाते, फ्रेश वगैरे करते आणि खायला तो ज्यूस बनवला आहे तो अगोदर देते आणि मग माझी बाकीची कामं आवरते. किती वेळ झोपलेलास, किती तास झोपलास सांग मला तू. हेच सकाळी जरा 2 तास छान झोपून उठला असतास तर. विहान घेऊन ये, घेऊन ये. अरे टाकतो, टाक इकडे टाक. हळूच, अरे जाते जाते जाते.
बाजूला हो.
घे बा विहान, मला भरव पिलू. नाही तू छोटे छोटे तुकडे करतोय. अरे अरे, तसं नाही करायचं. दीदी बघ कशी अभ्यास करते. विहान तू पण कर. दीदी बघ कशी अभ्यास करते.
बाबू
<laughs> घाबरलं. जा दीदी सोबत अभ्यास कर. दीदी बघ कशी अभ्यास करायला लागले. बघितलंस का दीदी कशी अभ्यास करते? ठीक आहे, ठीक आहे, कर. आणि इथं बघा 10:30 झालेले त्यांनी विहान इथं झोपलेला आहे. म्हणजे तो थोडा थोडा जागे आहे, थोडं इकडे तिकडे खेळण्यामध्ये हे येऊन तो झोपलेला आहे. आणि पुण्यासारखं काय तो एवढं म्हणजे 11, 11:30, 12 वाजेपर्यंत काही इथं जागे एक दिवस पण राहिलेला नाही. तो खूप म्हणजे खूप लवकर झोपायला लागलेला आहे. आणि आता मग अशी तो झोपून उठला ना, त्यावर त्याचा काही एवढा असा छानसा मूड नव्हता, तो व्यवस्थित काय एवढं खेळायला बघत नव्हता. काय झालं काय माहीत, म्हणजे त्याचं कसं झालं आज म्हणजे अवंती म्हणजे भावाची मुलगी ती पण घरी होती, त्यामुळे त्याला थोडीशी खेळायला कोणतरी भेटलं, त्यामुळे तो त्याच्या टायमिंगला रोज झोपला नाही आहे. सो 3:45ला झोपल्यामुळे कसं त्याचं सगळं असं थोडंसं रुटीन इकडं तिकडं झालं, त्यामुळे मग त्याची त्या अर्धवट झोप झालेली, त्यामुळे मग काय तो एवढा व्यवस्थित झोप नसल्यामुळे तेवढा व्यवस्थित खेळत नव्हता. झोपून उठल्यावर छान मग त्याचा ज्यूस वगैरे मी दिलेला, त्याच्यानंतर खेळल्यानंतर मग थोडंसं त्याचं हे घावण काढलं होतं आईनं, सो तेही त्यांना खाल्लेला. मग ते खाल्ल्यानंतर कसं त्याला एवढं भूक नसल्यामुळे मी वरण भात स्किप केला त्याचा आजचा, आणि मग नॉर्मल आपलं थोडीशी खिमटी दिलेली, सो ती खाल्ला आणि मग थोडा वेळ खालतीच खेळला. तर पेनानं वगैरे खूप खेळायला लागला, सगळं हातापायावर नुसता पेनाचेच त्याचे हे उठवून घेतलेला आहे.
सो ते झाल्यानंतर मग थोडंसं आता वरती आल्यावर तो इकडे तिकडे खेळतच आता 10:30ला तो झोपलेला आहे आणि छान चाललंय त्याचं. त्याला इथं आता खूप करमायला लागलंय, मस्त इकडं तिकडं खेळतोय, पण पण त्याला सोबत मी लागते. तो खेळतो पण मी जवळ हवीच त्याला. थोड्या वेळानं का होईना त्याला माझी आठवण येते, मग तो परत येतो घरी चेक करण्यासाठी की मी कुठं आहे आणि मग बघतोय, मग थोडा वेळ छान खेळतो. सो असं काहीसं आता त्याचं असं असं गावाकडचं रुटीन चाललेलं आहे. आजचं हे दिवसभरातलं आमचं नॉर्मल दोघांचंही असं काहीसं रुटीन होतं. सो I hope मला माझा आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.